प्रभू रामचंद्रांचं लक्ष्मणाने मुख असतं ते सांगतात, जे सीतेची वसती घडे, ज्या ठिकाणी सीता माते माता राहते त्या तिथं काय असतं सांगतात, जे सीतेची वसती घडे राम राम स्मरती झाडे. ज्या ठिकाणी सीता माता होती तर राम झाड सुद्धा रडे सदा सर्वदा श्रीराम श्रीराम श्रीराम. माझ्या भावार्थ रामायणामध्ये नाथांनी एक दृष्टांत दिलाय, सुकंत संत संमेलन भरलं. काय भरलं? त्या सुकंत राजाला असं वाटलं की आपल्याही नगरीमध्ये संत संमेलन झालेलं आहे, आपणही सुद्धा आपल्या नगरीमध्ये साधू संत महात्मे आपण त्यांच्या दर्शनाला जावं. सुकंत राजा निघाला, अर्ध्या रस्त्यामध्ये गेला आणि सुकंत राजाला कोण भेटला? विनयवाला भेटला. तुम्ही का तुम्ही नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण लक्ष्मी नारायण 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 सूर्य नारायण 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 श्रीमन्नारायण नारायण. नारद महर्षी भेटले आणि विचारलं सुकांताला, कुठं? अरे म्हणले माझ्या नगरीमध्ये संत संमेलन आहे, त्या संतांच्या दर्शनाला चाललोय. बरं म्हणजे ठीक आहे, साधूचा संगती साधूची संगती केली पाहिजे, संतांचं दर्शन घेतलं पाहिजे, बरोबर आहे, परंतु माझं ऐकशील का? म्हणजे बोला ना नारद महर्षी. म्हणजे काय नाही, सर्वांचं दर्शन घे परंतु विश्वामित्राचं दर्शन घेऊ नको. म्हणजे ज्याच्याकरिता आले होते त्यांनी काम केलं. सुकंत राजा संत संमेलनामध्ये गेला, सर्वांचं दर्शन घेतलं, परंतु विश्वामित्राचं दर्शन घेतलं नाही. विश्वामित्र राग आला, विश्वामित्र निघून गेले. प्रभू रामचंद्राकडे आले, प्रभू रामचंद्राला सांगितलं, या सुकंतानं सुकंताच्या नगरीमध्ये गेलो, या संतांचा सर्वांचा त्यांनी आदर केला, सत्कार केला, दर्शन घेतलं, परंतु माझं दर्शन घेतलं नाही. प्रभू रामचंद्राला राग आला. प्रभू रामचंद्रानं सांगितलं, जे मस्तक माझ्या गुरुचरणावर नतमस्तक झालं नाही ते मस्तक मी ठेवणार नाही. काय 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 जे मस्तक माझ्या गुरुचरणावर नतमस्तक झालेलं नाही ते मस्तक मी ठेवणार नाही. हा, ही कळली बातमी सुकंताला. सुकंतानं विचार केला, आता आपल्याला प्रभू रामचंद्र मारणार आहेत, परंतु मारणार आहेत प्रभू रामचंद्र बरोबर आहे, परंतु ज्यांनी ही आपल्याला करण्याकरिता प्रवृत्त करण्याकरिता मार्ग दाखवला, एकदा त्याची भेट घेऊ. कुणाची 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 फेटा काढू काय? कुणाची? हा, जास्त शिरा झाला का काय? भेंडीची भाजी जास्त झाली का? हा?
नारदाची भेट झाली. नारदाच्या भेटीसाठी जाऊ, नारदाकडे जाऊ, चला. नारदाकडे गेले, नारदाला शोधू लागले. बरं, नारद महर्षी एका जागेवर आहे का? हा, आष्टीला सकाळी आले, नाश्ता करून गेले. विचारलं रवी महाराजांना, नारद महर्षी आले का? रवी महाराज म्हणजे आता नाश्ता करून गेले. हा? आमच्या आरणगावला आले, विचारत विचारता म्हणजे नारद महर्षी म्हणलं आता जेवून गेले. पुढं संध्याकाळ झाली, सायंकाळ झाली तरी नारद महर्षी भेटले. संध्याकाळी नारद महर्षी भेटले सुकंताला. सुकंताला विचारलं, दर्शन घेतलं सुकंताने नारद महर्षी. नारद महर्षी सुकंतालाच विचारतात, सुकंता इकडं कुठं? म्हणजे इकडं कुठं नाही, तुम्ही केलेल्या खेळाचा परिणाम आहे. मी निघालो होतो सर्वांचं दर्शनाला, सगळ्यांचं दर्शन घेतलं असतं, माझा मी घरी आलो असतो. तुम्ही सांगितलं सर्वांचं दर्शन कर, परंतु विश्वामित्राचं दर्शन घेऊ नको. तसं केलं तर प्रभू रामचंद्र मला मारायला लागले तुम्ही सांगितलेल्या कार्यकर्त्यांनी. म्हणजे तुम्ही तू घाबरू नको, मी आहे ना. घेतलं सुकंताला आणि एका गुहेमध्ये माझ्या प्रभू हनुमंतरायांची आई अंजनी माता तप करत होत्या. दर्शन घेतलं आणि म्हणले, नारदा इकडं कुठं? म्हणजे काय नाही, याला एक जण मारणार, याच्यापासून संरक्षण करण्याकरता याला घेऊन आलो. कोणाला म्हणले? अंजनी मातेला. तर अंजनी मातेने सांगितलं, हे कार्य माझ्याकडे नाही, माझ्या मुलाकडे. कोण? जय हनुमान. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तेहि लोक उजागर. हनुमंतरायाला बोलवलं, म्हणजे हनुमंता याला जो मारणार आहे त्याला मारून ये बरं. काय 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 हा? याला जो मारणार आहे याच्यापासून तू रक्षण कर.